रिपोर्ट आहे ना मोबाईल?
ठीक आहे ना.
पाठवतो.
हो.
तुमचा नंबर दिलाय ना?
नंबर दिला.
त्याच्यावर.
नंबर दिला. काही अडचण आली फोन करतो.
हा, धन्यवाद.
तेवढं पोलचं बघ मग. पोलचं जर जमलं तर.
हा, पोलचं एक दोन दिवसात.
हा, ठीक आहे ना. किरण ना.
हा, ग्लासमध्ये टाक.
हा, पाच मध्ये. हा, एक मिनिट फक्त हे करतो. हा. एक मिनिट, सकाळी होईल तो गोरा होईल. थोडं इकडून घे ना मग. हा, आता घ्यायचं. येतो आता.
विनायकराज प्रतिष्ठानतर्फे दरवर्षीप्रमाणे शिवजयंतीचा उत्सव या याही वर्षी मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरा झाला. या निमित्ताने आपण हे आपलं अकरावं वर्ष होतं. यावर्षी शिवजयंतीनिमित्त आपण एक मोफत रक्त रक्त तपासणी शिबिर या निमित्ताने ठेवलं होतं. यामध्ये विविध बारा प्रकारच्या तपासण्या नागरिकांच्या एकाच रक्ताच्या तपासणीतून केल्या जाणार आहेत आणि यासाठी असंख्य नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. एक हजार लोक या आतापर्यंत येऊन गेले आणि याद्वारे बारा प्रत्येकाच्या बारा तपासण्या झाल्या आणि यातून त्यांना येत्या दोन तीन दिवसात पूर्ण त्याचा रक्ताचा रिपोर्ट मिळून जाईल. यासाठी प्रतिष्ठानचे सर्व प्रतिनिधींनी अतिशय जोरात प्रयत्न केले आणि सर्वांना या आपल्या शिबिराचा लाभ घेता येईल यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले व आपला हा उपक्रम यशस्वी झाला असं मी सांगतो. धन्यवाद.
आज विनायकराज प्रतिष्ठानतर्फे शिवजयंती निमित्त रक्त शिबिर आज हा उपक्रम आम्ही हा अ, शिवजयंतीच्या निमित्ताने आम्ही हा जा- अ, केला. त्या निमित्ताने आज उपनगरमधील सर्व रहिवाशांनी अतिशय चांगला प्रतिसाद दिला. अ, अतिशय नऊ वाजल्यापासून लोकांचे फोन सुरू झाले की अ, नेमकी कधी सुरू होणार आहेत, कारण की जे शिबिर आपल्या ह्याच्यामध्ये आहे त्याच्यामध्ये बारा अ, प- ते तेरा प्रकारच्या तपासण्या होत्या. त्या तपासण्यामध्ये अ, विविध प्रकारचे जे ब्लड तुम्ही जर हॉस्पिटलमध्ये गेले, इतर ठिका- ठिकाणी गेले तर त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला कमीत कमी दहा ते पंधरा हजार रुपये ह्या लागू शकतात. तर ते आपण अ, ते शिबिरातर्फे आपण ते फ्री सगळं ठेवण्यात आले होते आणि दोन दिवसांनी प्रत्येकाला सगळ्यांच्या व्हॉट्सअपच्या मोबाईलला ते अ, चे- अ, आपण व्हॉट्सअपला त्यांचा रिपोर्ट आपण पाठवणार होतो. या निमित्ताने सर्वांनी प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. असंच आमची साथ राहू द्या. विनायकराज प्रतिष्ठानतर्फे मी सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय भवानी, जय शिवाजी.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.